शालेय शिक्षण मंत्री आता ग्रामीण भागातील शाळेत दिसणार. शिक्षण विभागही विविध शाळांना भेट देताना दिसेल, अशी प्रतिक्रिया नुकतीच शालेय शिक्षण मंत्री पदाची जबाबदारी मिळालेल्या मंत्री दादा भुसे यांनी मालेगाव येथे दिली. गरिबातल्या गरीब विद्यार्थ्याला दर्जेदार शिक्षण मिळाले पाहिजे, असे माझे उद्दिष्ट राहील. नेहमीप्रमाणे रिझल्ट ओरिएंटेड काम आपल्याला दिसेल, अशी प्रतिक्रियाही त्यांनी दिली. मंत्री भुसे कॅबिनेट मंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर पहिल्यांदा मालेगाव शाळेत दाखल. अचानक शिक्षक मंत्री आल्याने शाळेमध्ये काय घडलं पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून.
बाकीचे पण.
नामदार DadajiBhuse साहेब यांचा या गावामध्ये आभार दौरा या ठिकाणी त्या निमित्ताने
चला, गुड मॉर्निंग.
आदरणीय दादासाहेबांच्या
ओळखतो मला?
आदरणीय दादासाहेबांना
चल वा.
करण्यासाठी आपण त्या ठिकाणी
गोष्ट
गेल्या अनेक वर्षांपासून आपलं आणि
हे झाला म्हणा, आवाज कमी कर.
लोकशाही दरबार काळजी पडला दरबारात
थोडं जोरात वाच.
सरदारी गोळा झाले.
महाराष्ट्रामध्ये पहिल्या 6 सदस्यांमध्ये आदरणीय दादासाहेबांना त्या ठिकाणी लाखाच्या वर मताधिक्य आपल्या मतदारसंघाची जबाबदारी सांभाळत असताना
हेमांगी करता टाळ्या वाजा. बस. नाव तुझं?
हर्षल.
चल वा.
वाटते सांगोली मंडोदरी गावी गेली ओत मन तिकडे झुकावे कधी बाजारी तर कधी नदीच्या काठी राही कधी कधी वा पडत्या वाट्यापाठी हळू
वाड्यापाठी.
वाड्यापाठी हळू थबकत जावे. कधी कानोसा घेत, कधी रमत गमत वा कधी भरारी देत लावून अंगोली अंगोली कधी केला हळुवार की फुलुनी बघे तो व्हावे पार पसार पसार.
शाबाश. काय नाव तुझं?
हर्षल.
हर्षल करता टाळ्या वाजवा.
ड्रेस दिले ड्रेस, एकच ड्रेस आहे ना, एक मिळालेला नाही, मग ते धुवायला टाकला असेल.
या वर्षी एकच घेतलं, दरवर्षी
एकच ड्रेस
किती विद्यार्थी आहेत?
दोन राहायचं.
191 पट आहे शाळेत.
नाही, या वर्गाचे
ह्या वर्गात 32 आहे.
आहेत आजचं.
आजचे
22.
मुख्याध्यापक कोण आहेत?
मी आहे.
तुम्हीच आहेत का?
हो, मुख्याध्यापक शिरसाट सरांना.
हा कितवीचा वर्ग आहे?
चौथीचा वर्ग.
चौथीला किती विद्यार्थी?
10 मुलं आणि 22 मुलं, 32
आता 22च आहे.
हे सगळे. नाही, मुली 22.
हो ना, पण आज 22च विद्यार्थी आहेत.
32 विद्यार्थ्यांमध्ये 22.
आज किती तारीख आहे?
23 तारीख आहे. अजून हजेरी घेतली
एक जेरी घेतलेली नाही.
नाही, शनिवारची भरती एक पार गेला, अर्धा दिवस, अर्धा दिवस एकच भरती.
शनिवार.
23.
आजची 23, कालचा रविवार, 23ची भरायची.
23ची हजेरी का नाही घेतली? कोण आहेत वर्ग शिक्षक? हो ना, मग हजेरी का नाही घेतली? किती वाजले आता? हजेरीचा किती वाजेचा वेळ असतो?
12
शाळा किती वाजता भरते?
परिपाठ होतो.
हा,
आणि परिपाठ होऊन 11:30ला येतात, 11 वाजता.
11 वाजता ना?
11 वाजता भरतात.
10:30 पर्यंत मुलं येतात, सफाई वगैरे, परिपाठ घेऊन 11:30ला मुलं वर्गात असतात.
आता किती वाजले?
12:15.
मग हजेरी घ्यायला पाहिजे ना.
हे कार्यक्रमामुळे आमच्याकडे बाहेर होतच त्याच्यामुळे.
आणि दररोज 30, 31 इतके विद्यार्थी हजर आहेत, मग आजच का कमी आहे?
आता आज या कार्यक्रमामुळे तिकडे थांबले.
नाही, असं नाही, असं बरोबर
आलेले
ठीक.
बोलता येते. कविता कोण बोलणार?
कविता म्हणा.
म्हणा.
कोणाला येते कविता?
म्हणा कविता म्हणायची ते.
बक्षीस देऊ.
उभ्या राहा, दोघी तिघी उभ्या राहा, राहा उभ्या राहा, कविता म्हणा
राहा उभ्या.
नाही, एक एक एक
म्हणा.
एका.
In the pan, toss, toss, Veggie in the pan, veggie in the pan, fry dye, fry dye, veggie in the pan, sele in the bowl, sele in the bowl, crunch, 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 sele in the bowl, milk in the cup, milk in the cup, sip, sip, close, close, milk in the cup.
हे त्याचा माय हे बंद कर. तोंडी बोल म्हणा.
धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. शेतावर जाऊया, सांगती गाऊया, राणी वनी गाती तशी रान पाखर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. मेहनत जमिनीवरीच केली बरीच भरी, आज आलं फळ त्याचं डुले शिवारी. उजमल्या मोती चमचमत्या त्याती, मोत्याची सालवरी खाऊ भाकर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. स्थापू समानता पोलादी एकता, नाही धनी येत कुणी नाही चाकर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर.
नख दाखवा. नख कापले पाहिजे ना? हा, उद्या नख कापून यायचं. हा, कधी झाली?
तरी महिना जाते झाला असेल, एक महिना. दिवाळीच्या आधीच झाली.
कोण घरी नाही पाहिजे. हा,
नाही नाही नाही.
डॉक्टर आले होते कधी? अरे कधी आले होते? कधी आले होते डॉक्टर? दिवाळीच्या आधी. दाखव.
तपासणी दिवाळीच्या आधीच झाली ना? आरोग्य तपासणी
चला.
जाऊ दे ना.
दिवाळीच्या आधीच झाली.
असं आहे का?
दिवाळीच्या आधी.
किती महिन्यात तपासतो आपण?
सर, RBSKची एक स्पेशल टीम असते. हां, मग ते 6 महिन्यात एकदा तपासतात. ही RBSKचे डॉक्टर नाही, इथे कम्युनिटी हेल्थ ऑफिसर, समुदाय आरोग्य अधिकारी म्हणून ते तपासतात.
कोण कोण आहे डॉक्टर मॅडम?
RBSKची टीम असते सर.
हो ना मग.
ते ठाकरे म्हणून डॉक्टर होते
ठाकरे डॉक्टर म्हणून.
मग कधी तपासलं त्यांनी?
केशव, दिवाळीच्या आधी येऊन गेले.
त्यांनी दर
आणि रुटीन काय, किती दिवसात?
वर्षातनं एक वेळ आरोग्य तपासणीला येतात ते सर.
वर्षातून एकदा?
आणि अंगणवाडीची 6 महिन्यातून एकदा असते सर.
हो, प्रत्येक वर्षाला एक वेळा येतात.
तसं RBSKचा फॉर्मॅट आहे.
वर्षातून एकदा
हो, प्रत्येक वर्षाला वर्षात एक वेळा येतात आरोग्य तपासणी.
त्यांची तपासणी केली होती मग?
त्या दिवशी मला वाटतं 185 का 82 पर्यंत, म्हणजे 8-10 मुलं गैरहजर होते त्या दिवशी, तपासणीला आले होते त्या दिवशी.
मग कोणाला काय निदान काय झालंय?
ते निघालेले ते मुलं, त्यांनी संपर्कही साधला, पालकांनाही बोललो, पण ते हो आहेत ना, ते दुसरीच्या वर्गात थांबा आले.
आहे काय रेकॉर्ड आहे आपल्याकडे? दाखवा बरं. लपाछपी. आणखी खो खो कोण खेळतो? खेळता तुम्ही?
अरे नवीन नाही मिळाला? सर कोण आहे?
हे
याला ड्रेस का नाही दिला? काय नाव तुझं? तो नाही बोलतो ना. फाटलेला आहे त्याचा ड्रेस. मागच्या नवीन चालू वर्षाचे कपडे नाही मिळाले का? नाही ना मिळालं त्याला.
9 मुलं काढलेले सर त्यांनी. त्याच्यातले कॅम्प लावलं, बोलवलं होतं, पालकांना बोलवलं, म्हणजे मुलांना निरोप दिला, पालकांना सांगितलं, पण पालक म्हणे आमच्या मुलाला काही एवढी तेवढी आवश्यकता नाही, थोडंफार आहे, काही आमच्या औषध गोळ्या म्हणजे आमचे उपचार चालू आहे. त्यांनी द्यायला नाही ते सगळं. आणि त्यांनी नंतर मग हा बघा, हा एक मुलगा, हा कोण, हा कार्तिक, हा एक, हा कार्तिक निवृत्ती बाबू, कार्तिक शरद आणि हा विनय शिवाजी चिकणे, ह्या 3 मुलांना त्यांनी आता येणाऱ्या गुरुवारी बोलवलेलं आहे.
त्यांना काय काय आजार प्रॉब्लेम काय झाला?
त्यांना उच्चार स्पष्ट होत नाही, काही त्यांना काय सांगितलं होतं सर, तर असे 3 त्यांना तिथं त्या कॅम्पमध्ये पाठवा म्हणे, ते डॉक्टरांना ते भेटून मग त्यांना आपण हे करू. आणि हे बाकीच्यांना मग त्यांनी गोळ्या वगैरे देऊन त्यांना बोलवू असं म्हटलं.
आपण Malegaon तालुक्याच्या देवारपाडे गावाच्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये आहोत. चौथीचे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत. माननीय मुख्याध्यापिका मॅडम आहेत. आपण बघितलं असेल की काही विद्यार्थ्यांकडनं आपण वाचन करून घेतलंय. त्यातल्या त्यात चांगलं वाचन आपल्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. मी सर्व विषयांची माहिती घेतली. या विद्यार्थ्यांचं राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाच्या अंतर्गत आरोग्याची तपासणी आपल्या दीपावलीच्या पूर्वी झालेली आहे आणि त्याच्यामध्ये जे काही विद्यार्थी या ठिकाणी आढळून आलेले आहेत त्यांना पुढचे उपचार आपल्याला करून घ्यावे लागतील. काही विद्यार्थ्यांना स्वच्छतेच्या संदर्भामध्ये सूचना या ठिकाणी केलेली आहे. त्यातल्या त्यात काही सोयी सुविधा आणखी काही अपेक्षित आहेत, गावकऱ्यांनी व्यक्त केलेल्या आहेत, त्या सोयीसुविधा येणाऱ्या काळामध्ये उपलब्ध करून देऊ. जे विद्यार्थी चांगला अभ्यास करतील त्यांचं सर्व गाव कौतुक करणार आहे, त्यांचं अभिनंदन करणार आहे. शिक्षक बंधू भगिनींचं पण ते अभिनंदन करणार आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये एक गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचा मानस जो माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा आहे, माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा आहे, अजितदादांचा आहे, तळागाळातल्या गरीबातल्या गरीब कुटुंबाच्या पाल्यांना सुद्धा एक दर्जेदार गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळालं पाहिजे. त्या दृष्टिकोनातनं आमचा विभाग, आम्ही सर्व टीम वर्क त्या ठिकाणी करू आणि त्या दृष्टिकोनातनं कार्यसिद्धीस नेऊ.
आपण तोवास केल्याप्रमाणे पहिल्या दिवशी आपल्या तालुक्यातल्याच गावांमध्ये व्हिजिट केली, हे पुढे चालू राहणार का?
मला वाटतं की यापूर्वी पण आपण जर बघितलं तर बऱ्यापैकी हा संपूर्ण कॅम्पस गावाच्या सहकार्याने आमचं समिती आहे, सर्व शिक्षक बंधू भगिनी आहेत. मागच्या काही वर्षांच्यापासून हे मिशन मालेगाव तालुक्यात तर प्रगतीपथावर आहेच, परंतु जेव्हा आता राज्याची जबाबदारी उपमुख्यमंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदयांनी आपल्या मालेगाववर दिलेली आहे, तर मी बोलतो की पहिले आपलं घर आपल्याला चांगलं करावं लागेल आणि मग आपलं घर चांगलं राहिलं तर मग दुसऱ्यांना मी सांगू शकेल हक्काने.
साहेब, आपण विधानसभेच्या शिक्षण मंत्री बेंचवर बसून आज पुन्हा एकदा शालेय जीवनामध्ये विद्यार्थ्यांबरोबर या परत बेंचवर आपण बसला, कसं वाटतं आपल्याला?
नाही, मला वाटतं की त्या काळामध्ये बेंच नव्हते, आपल्याला सर्वांना खाली बसावं लागायचं. काळानुसार काही बदल होत असतात. आज या सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध झालेल्या आहेत. अर्थात जे काही आधुनिक जग आहे त्या जसं काही खाजगी इंग्लिश मीडियमच्या स्कूल असतात, शाळा असतात आणि त्या विद्यार्थ्यांच्या कॉम्पिटिशनमध्ये आपल्याला त्या स्पर्धेमध्ये हे विद्यार्थी न्यायचे आहेत आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये त्या सर्व सुविधा आम्ही या गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांच्यासाठी पण निर्माण करून देऊ.
ग्रामीण भागामधला शहराकडे वळलेला आहे आणि ग्रामीण भागातील शाळा पटसंख्या दिवसेंदिवस कमी होते, त्यासाठी आपण काय प्रयत्न?
मला वाटतं की आपल्याला या विषयावर खूप भाषणबाजी करण्याच्यापेक्षा कृती करावी लागणार आहे. मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो, येणाऱ्या वर्षभरामध्ये आमचा संपूर्ण विभाग मेहनत करेल, वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर, पातळ्यांवर कार्य करेल. आपल्याला दिसून येईल की ज्या इंग्रजी माध्यमांकडे गेलेले विद्यार्थी, त्यांचे पालक त्या विद्यार्थ्यांना आमच्या ग्रामीण भागातल्या शाळेमध्ये शिक्षण घेण्याच्यासाठी नंबर लावतील. कितीचा वर्ग आहे? काय नाव दीदी तुझं?
वेदिका प्रवीण.
उभं राहा.
वेदिका प्रवीण.
शाबाश. कितवीला आहे तू?
दुसरी.
चल, पुढचं तुझं नाव सांग. हम्म?